चंदन शक्ती ऑन करण्यात कॅमेरा ऑन करा.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ओके, हॅलो, माझा आवाज येत आहे सगळ्यांना? ओके, तर मी सर्वात आधी सगळ्यांना एक गोष्ट सांगते की मला केव्हा पण कॉल येऊ शकतो आणि तो कॉल खूप अर्जंट आहे आणि मला लगेच तिथे जावं लागणार आहे. सो हे लेक्चर चालू असताना पण होऊ शकते की मला जर तो कॉल आला आणि मला कुठे जावं लागलं तर मी लेक्चरमध्ये स्टॉप करणार. ठीक आहे.
तर आपण आपल्या आजच्या सेशनचा विषय घेऊन आलेलो आहोत की डिलिव्हरी नंतर पण तुमची त्वचा आणि तुमचे केस खराब झालेले आहेत का? मी ना ऍक्च्युली हा विषय कसा काढलेला आहे, मला ना खूप जणींचे जेव्हा कॉल येतात आणि मला बऱ्याच महिलांना रेग्युलरली असं सांगत असतात की मॅम माझे केस खूप छान होते, मॅम माझी स्किन खूप छान होती मॅम, पण लग्नानंतर सॉरी डिलिव्हरी नंतर माझं हे सगळं खराब झालं. आणि बऱ्याच जणी अजून पण त्यांच्या मनामध्ये अशीच एक गोष्ट घेऊन बसलेले आहेत की त्यांचे डिलिव्हरी नंतर केस खराब झाले आणि ऍक्च्युली ते होतात, पण त्याच्या मागचं रिझन नेमकं डिलिव्हरी आहे, सीझरिंग आहे आणि नेमकं काय आणि त्याच्यावर आपण उपाय काय करू शकतोय त्याच्यावरचा आज आपण अभ्यास करतोय. तर इनफॅक्ट खरं जर सांगायला गेलं तर रिअल फॅक्ट ही आहे की डिलेव्हरी नंतर तुमची त्वचा किंवा तुमचे केस खराब होण्यामागचं कुठलंच लॉजिक नाही आहे आणि ही एक रिअल फॅक्ट आहे. ओके, ही गोष्ट एक सगळ्यांनी समजून घ्या की प्लीज असं नाहीये की डिलिव्हरी झाली म्हणून तुमची त्वचा खराब झाली आणि डिलिव्हरी झाली म्हणून तुमचे केस खराब झालेले आहेत. डिलिव्हरी झाल्यानंतर फक्त आणि फक्त आपण आपली काळजी घेत नाही आणि आपण आपलं रुटीन व्यवस्थित फॉलो करत नाही म्हणून आपली त्वचा आणि केस खराब होतात. हो, हे एक कारण आहे की तुम्ही जेव्हा बेबी फिडिंग करता, बेबी फिडिंग करताना खूप महिलांचे केस गळतात, ऍक्च्युली गळतात. पण ते का गळतात त्याच्या मागचं कारण हे आहे की जेव्हा पण बेबी फिडिंग चालू असते तर तेव्हा आपल्याला एक सकस आहार घेणं खूप गरजेचं आहे. अळीवाची खीर खाणं, खारीक व्यवस्थित खाणं, व्यवस्थित प्रोटीन पावडर घेणं, जे की डॉक्टर आपल्याला देतात आणि ज्याची एक्सपायरी डेट होऊन बऱ्याच महिला तो डबा फेकून देत असतात. ह्या गोष्टी जर प्रॉपर केल्या तर तुमचे केस नाही गळत. पण जर का तुम्ही बेबी फिडिंग करतायत आणि रोजची फक्त भाजीपोळी खायची म्हणून भाजीपोळीच खातायत तर ऑफकोर्स तुमचे केस गळणार आहे. सो हे एक लॉजिक आहे की हो, डिलिव्हरी झाल्यावर फिडिंग करताना केस गळतात, पण त्याच महिलांचे फिडिंग करताना केस गळतायत ज्यांचे प्रोटीन्स कमी पडतायत खाण्यामध्ये. ओके, आज पण खूप महिलांचं जर का आपण बघायला गेलो तर डिलिव्हरी झाल्यानंतर केस आणि चेहरा जो आहे तर तो खराब झालेला आहे. तर त्याच्या मागचं कारण फक्त आणि फक्त इतकंच आहे की त्यांना आता आळशीपणाची सवय लागली आहे. एक सायकोलॉजिकली खूप जणींना असं असतं की बेबी झालाय, मग आपल्याला आता एक प्रॉपर झोप घ्यायची सवय पडलेली आहे. बेबी जेव्हा त्रास देतोय तेव्हा आपण कंटिन्यू जागी असतोय, ते झोपलंय, मग ते झोपल्यानंतर आपण जे काही आपले कामं आहेत ते कामं राहू देतो आणि पहिले आपण झोप काढतो. आणि ती दुपारची झोप काही बायकांच्या एवढी लागून गेलेली आहे अंगाशी की त्याच्यामुळे त्यांना हे प्रॉब्लेम्स येतात. तुम्हाला कुठून तरी रिस्टार्ट करावा लागेल, प्लीज हे समजून चला. तुम्हाला रिस्टार्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे की चला तुम्ही ही गोष्ट आता मानायला सुरुवात करून घ्या की you need face pack and you need hair care. तुम्हाला असं आयतं बसल्या काहीच मिळणार नाहीये. इथे खूप जणींचा हा एक इश्यू, ज्यांना शक्य असेल प्लीज त्यांनी आपला कॅमेरा ऑन करा प्लीज. इथे खूप जणींचा प्रॉब्लेम काय ना, बऱ्याच जणी डिमोटिवेट होऊन गेलेल्या आहेत. बऱ्याच जणींना असं वाटतंय की अरे आता माझे केस आणि चेहरा खराब झालाय, आता तो पुन्हा परत बरोबर होणार आहे की नाही होणार आहे.
आणि हा विचार खूप महिलांना म्हणजे इतका असा काय म्हणतात त्रास देणारा आहे म्हणा किंवा डिमोटिवेट करणारा आहे की महिलांना वाटते की बापरे, आता माझं म्हणजे होणार की नाही होणार, मी आता सुरुवात करू शकणार की नाही करू शकणार. ऑफकोर्स तुम्ही कधी पण सुरुवात करू शकताय. ठीक आहे, आपण सिम्पल सिम्पल गोष्टी बघूया की आपण सिम्पल सिम्पल कुठल्या गोष्टी फॉलो करू शकतोय. अगदी सिम्पल गोष्टी सांगते मी तुम्हाला, जसं की सिम्पल गोष्टींमध्ये एक गोष्ट ही येते तुमची की तुम्ही तुमच्या पहिले आहाराकडे लक्ष द्या, काही पण नका खात बसू. ओके, तुम्ही असं काही पण आलंय, काही पण दिसलंय आणि ते खातायत, ही गोष्ट तुमच्या केसांना, तुमच्या तब्येतीला, तुमच्या चेहऱ्याला खूप खराब करते. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की तुमची लाईफस्टाईल जी आहे ती चेंज करा. लिसन, असं कोणी नाहीये की ते कंटिन्यू काहीच नाही, म्हणजे त्यांना बिलकुलच वेळ नाही भेटत. किती जणी बिझी आहे, सगळ्याच जणी, पण किती जणी इतक्या बिझी आहे की 24 तासांमध्ये त्यांना 5 मिनिट पण मिळत नाहीये. No anyone. हा एक आळस आहे, हा आपण आपल्या स्वतःला लावलेली एक खराब सवय आहे. I mean face pack बनवायला किती वेळ लागतो? कोणी कोणी मी बनवलेला फेस पॅक बनवून पाहा, किती वेळ लागतो? 5 मिनिटं. फेस पॅक बनवायला फक्त 5च मिनिट लागतात. I am sorry. तर तुम्हाला कुठल्या पण वेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची की 5 मिनिटं तुम्हाला काढायचे. आता जर का तुम्ही असा विचार केला, अरे चला आता मी बसलेली आहे आणि आता बसल्या बसल्या माझी स्किन भारी होऊन जाणार आणि माझे केस भारी होणार, कुणाचेच नाही होणार. नो एनिवन, कुणामध्येच कुणालाच एवढं कुणाचंच नशीब नाहीये. जर रिअल फॅक्ट सांगायला गेले तर एवढं बेस्टला कुणाचंच नाही की कोणी फक्त बसून आहे. तुम्ही खूप खूप मेंटेन असणाऱ्या महिलांना बघत असाल आणि त्या मेंटेन असणाऱ्या महिला स्वतःला खूप मेंटेन करतात. प्लीज ह्या गोष्टीला तुम्ही समजून घ्या की आपल्या स्वतःवर कंट्रोल करणं, आपल्या स्वतःला जपून ठेवणं. लिटरली की मी माझ्या घरामध्ये जर फरसाण आला तर मी त्याचा एक एवढा घास पण नाही खात, ऍक्च्युली नाही खात. कारण की मला माहिती आहे की नाही तो एवढा जो घास आहे तो मला एवढ्या मोठ्या घासाचा लालूच लावणार आहे. कळत न कळत मी एक घास खाल्ला तर एका घासावर थांबणार नाहीये, मग मी 2-4 घास खाणार आहे आणि ते 2-4 घास मधल्या ज्या कॅलरीज आहेत त्या कॅलरीज खूप जास्त राहतील आणि चेहरा डॅमेज तर तो वेगळा आहे. म्हणून मी एवढा फरसाणचा घास खाण्यापेक्षा मी एवढी काकडी खाऊन घेते. फॅक्ट जी आहे ती आहे. मी वास्तुशांतीला गेली होती जस्ट. सो मी आता शुक्रवारच्या दिवशी एका वास्तुशांतीला होते आणि मी त्या वास्तुशांतीला पण खूप छान छान जेवण होतं, खरंच सांगते. ते मी फक्त नेत्रसुख घेतलं, फक्त बघून आपल्याला जे सुख मिळतं ना
मी फक्त ते सूप घेतलं, पण मी खाल्लं काहीच नाही तिथे. का? कारण की मला माझ्या स्वतःला मेंटेन करायचं. मी बुंदी रायता घेतला, पोळी घेतली, पनीरचे काही पीसेस घेतले आणि काकडी आणि गाजर घेतले, बस इनफ. मी याच्यावर काहीच नाही घेतलं, कारण की हे मला माझ्या स्वतःला मेंटेन करण्याचा एक सोर्स होता. वॉटर पार्कला गेलो आम्ही कालच्या दिवशी. सगळ्या जणांनी वॉटर पार्कमध्ये मस्त उड्या मारल्या, मस्त डुबकुळ्या मारल्या, खूप सारं पाणी खेळलं. मी फक्त त्यांचे फोटो काढले. मी पण वॉटर पार्कचे चांगले पैसे भरून गेली. 1500 रुपये पर हेड होते आणि मी पण 1500 रुपये पेड केले. मी पाण्यात नाही गेली because मला माहिती होतं जर मी त्या पाण्यात गेली तर वॉटर पार्कमध्ये जे पाणी असते त्याच्यात क्लोरीन असते आणि त्याने माझे चेहरा आणि केस खराब होतील. सेल्फ कंट्रोल खूप मॅटर करते. अँड if की जर तुम्हाला सेल्फ कंट्रोल नाही ठेवायचं आहे तर मग तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे. मग तुम्ही ह्या गोष्टीकडे पण लक्ष पाहिजे तुमचं की ठीक आहे, मी एवढं केल्यानंतर मला एवढे एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत आणि मी ते एवढे एफर्ट्स घ्यायला तयार आहे. तुम्ही ह्या गोष्टीवर रेडी राहा. तुम्ही ह्या गोष्टीसाठी जेव्हा तयार राहाल तेव्हा. जर आज तुमची स्किन डॅमेज झालेली आहे, मी खूप सिम्पल माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये नेहमी सांगत असते की तुम्ही ऍटलिस्ट किमान साधं एक दही घ्या, त्या दह्यामध्ये बेसन पीठ टाका, थोडंसं मध टाका आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करा. एवढंसं करायला कुणाला वेळ नाही मिळत असं नाहीये यार. एका वाटीमध्ये हे तुम्ही करा. आंघोळीला गेला की आंघोळीला गेल्यावर सर्वात पहिले तुम्ही चेहऱ्याला हा पॅक लावून घ्या, हातपाय धुवून घ्या आणि मग नंतर सर्वात शेवटी तुम्ही चेहरा धुवा. तरी पण झालं इनफ आहे. एवढ्या याने पण तुमचा खूप फरक पडतोय. रात्री झोपताना चेहरा चांगला वॉश करा, चेहऱ्याला चांगला एका क्लिन्झिंग मिल्कनी म्हणा किंवा फेस वॉश यांनी तुमचा चेहरा स्वच्छ धुवा आणि रात्री झोपताना चेहऱ्यावर चांगला नुसतं जास्त खूप काही नाही, एका ओरिजिनल रोज वॉटरनी फक्त स्प्रे करा आणि झोपा, तरी तुमची स्किन खूप चांगली फ्रेश दिसते. ज्या महिला मला नेहमी सांगतात की नाही मॅम मी रोज तर बिलकुलच म्हणत नाहीये, बेसन फेस पॅक हा रोज नसतो लावायचा, हे मी माझ्या प्रत्येक सेशनमध्ये सांगते. तुम्हाला कधीतरी करायचंय, 2-3 दिवसातून जरी केलं तुम्ही तरी पण तुम्ही या स्वतःला मेंटेन करू शकताय. रात्री झोपताना एखादी चांगली नाईट क्रीम निवडा तुमच्यासाठी. थोडासा अभ्यास वाढवा, रोजचं एक पेज का असेना तुम्ही वाचा. आता मी इथे कुणालाच म्हणत नाहीये की तुम्ही स्वामी विवेकानंदांची पुस्तकं वाचा, तुम्ही महात्मा गांधींची पुस्तकं वाचा, तिथं लेव्हलच अनादर आहे. ऍटलिस्ट तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घेण्यासाठी जे आहे ते वाचन करा. त्याच्यासाठी तुम्हाला पुस्तकाची तर गरज नाहीये ना. तुम्ही गुगलवर जा, गुगलवर सर्च करा तरी पण तुम्हाला हेलोरिक ऍसिड काय आहे, सॅलिसिलिक ऍसिड काय आहे, कॉजिक ऍसिड काय आहे त्याचा अभ्यास करा. त्या गोष्टी इथे किती जणी अशा आहेत की त्यांना सिरम लावायला भीती वाटते, बऱ्याच जणी आहेत. इथे किती जणी अशा आहेत की त्यांना सिरम लावण्यासाठी तेवढं अफोर्डेबल असे पैसे नाही आहेत, बऱ्याच जणी आहेत, राईट. मग किमान तुम्ही याचा अभ्यास करा की कॉजिक ऍसिड आहे, कॉजिक ऍसिड कशाला घालवते, पिगमेंटेशन्सला घालवते, वांगाच्या डागांना घालवते, राईट. मग तुम्ही आता हे सर्च करा गुगलवर की कॉजिक ऍसिड खाण्यामधल्या कुठल्या गोष्टींमधून अवेलेबल होते आणि तुम्ही त्या गोष्टी तुमच्या आहारात समावेश करा. वाचन करणं म्हणजे मुळीच असं नाहीये की तुम्ही अभ्यास घ्या आणि बालभारती आणि भूगोलाचे पुस्तकं वाचा, बिलकुलच नव्हे.
जे तुम्हाला आज, हे बघा, एका वयात तुम्ही शाळेत जात होतात ना, तेव्हा तुम्हाला शाळेची पुस्तकं वाचणं गरजेची होती. आणि आज तुम्ही ज्या वयामध्ये आहात तर आज तुमचं जी गरज आहे आणि आज तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्यावर तुम्हाला ज्याची गरज आहे त्याचा तुम्हाला अभ्यास करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. सिम्पल, सोप्या शब्दांमधलं उत्तर आहे. असं मुळीच नाही आहे की तुम्हाला खूप जास्त डीप अभ्यास करायचा आहे, तुम्हाला खूप जास्त कुठल्या गोष्टींचं हे करायचंय. जी गरज आहे ती गरज वाचा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं जी लाईफस्टाईल आहे ती जगा. मी खूप सुंदर होती आणि माझे केस खूप छान होते आणि मी खूप स्लिम होती, पण मग मी डिलिव्हरी नंतर खराब झाली. इतकं इतकं भंगार रिझन आहे ना. मला जर मी आता माहिती तुम्हाला सांगते, मी हजारो महिलांकडनं ऐकून झालेलं आहे, हजारो महिलांकडनं. जेव्हा की मी तुम्हाला एक क्लिअर आन्सर देऊ का? ज्यांना वांगाचे डाग आहे, ज्यांच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेत, त्याचा आणि डिलिव्हरीचा काहीही एक संबंध नाही आहे. हे तुम्ही तुमच्या निष्काळजीपणाने आणि आळशीपणाने स्वतःवर ओढावलेलं आहे. सिम्पल सांगते. आणि प्लीज आपण आपल्या स्वतःला कबूल करून घ्याल तेव्हाच तुम्ही पुढे चालणार आहात. कोणीच असं नाही म्हटलेलं आहे. मला खूप महिला नेहमी असं सांगत असतात की मॅम सगळं काही व्यवस्थित होतं, सगळं काही चांगलं होतं, पण मग माझ्या घरी मला मेंटेन ठेवण्यासाठी कोणी स्टँड पण नाही घेते. मला माझ्या मिस्टरांचं, I mean seriously तुम्हाला मेंटेन राहण्यासाठी नवऱ्याचा पण सपोर्ट हवाय. अच्छा, म्हणजे नवरा काय सांगेल, अच्छा तू कॉजिक ऍसिड वाला ना हे क्रीम लाव, नाही सांगणार तो बिचारा, पण त्यालाच नाही माहितीये. फॅक्ट आहे, जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आहे. असं कुठलाच पुरुष नाहीये की कुठला पुरुष तुम्हाला डिलिव्हरी झाल्यानंतर असं म्हणणार आहे की नाही नाही तू तयारी नको करू, नाही नाही तू छान नको राहू, असं कोणी आहे का? नाही, असं कोणीच नाहीये. ते तुम्हाला मदत करत नाही तर ते तुम्हाला मदत कशी करणार आहे मला सांगा. रोज ते कंपनीमध्ये जातात, कंपनीमध्ये जवळपास 150 ते 200 प्रोडक्शन एका दिवसाला निघतात, राईट? बरोबर आहे, जे काही त्या कंपनीत बनत असेल. आता जर तुमचे मिस्टर घरी आले आणि तुम्हाला म्हटले की 70 प्रोडक्शन तू मला काढून दे, तर तुम्ही काढू शकणार आहेत का ते? नाही ना. तसे ते पण घरात तुम्हाला काहीच नाही करू शकणार आहे. मी एक सिम्पल उदाहरण देते इथे खूप महिलांना. तुम्ही गावात शॉपिंग करायला जातात? येस, जे तुमचे मेन सिटी आहे त्या मेन सिटीत शॉपिंग करायला जातात. आता मला हे सांगा की तिथून आल्यानंतर तुम्हाला कसं फील होते? तुम्ही कुठेतरी बाहेर गेलात तर तिथून आल्यावर कसं फील होते? थकलेलं, राईट? आता काहीच करायची इच्छा नाही, राईट? जर समजा की आपण कोणत्या तरी पाहुण्यांच्या घरी गेलो, आपण ठरवलंय की आज आपल्याला कोणाच्या तरी घरी भेटायला जायचंय, मग आपण तयारी केली, छान व्यवस्थित तयार झालो आणि आपण त्यांच्या घरी त्यांना भेटायला गेलो. तिथून आल्यावर तुम्हाला कसं फील होते? थकलेलं. तुम्ही तिथे काम भले काही केलेलं नसेल, पण आपल्या घरातून दुसऱ्या घरी गेल्यावर पण आपल्याला काय होतं, थकलेलं फील होते. आणि सेम फॅक्ट हे माणसांसोबत पण होतं. जेव्हा पुरुष लोक हे ऑफिसला जातात तेव्हा घरी आल्यावर त्यांना तसंच फील होत असते, कारण की ते काम करून आलेले असतात. सो घरामध्ये मदत होत नाही आणि मला वाटते ना की खरोखर मदत नको, आपण खूप जास्त स्वतःला मेंटेन घरातले कामं करून करू शकतो, म्हणून प्लीज स्वतःला घरातले कामं करून मेंटेन करा. इफ की तुमचं बेली फॅट खूप असेल, तुमचं पोट खूप बाहेर निघालेलं असेल, तुमचं अर्ध पोट कमी तुम्ही घरातले पूर्ण प्रॉपर कामं केल्याने होतात, जेव्हा तुम्हाला कोणाचीच मदत नसेल. आणि ह्या फॅक्ट अगदी सिम्पल आहे. जर तुमची स्किन खराब झालेली आहे, प्लीज स्किन केअर रुटीन करा. स्किन केअर रुटीन कसं असायला हवं? सकाळी उठल्यावर छान नॉर्मल पाण्याने आपला चेहरा धुवायचा आणि आपल्या चेहऱ्याला जर शक्य असेल आपल्या दारी चांगल्यापैकी ॲलोवेरा असेल, कोरफड असेल तर कोरफडीचं पान घ्यायचं, ते आपल्या चेहऱ्याला लावायचं. 10 मिनिटांनंतर आंघोळ करायची, वॉश करून टाकायचं. आंघोळ करताना चेहऱ्याला मसुराचं पीठच लावायचं. मसुराचं पीठ रोज लावायचं दूध टाकून. त्याने तुमचा चेहरा गोरापान होतो, रिंकल्स फ्री होतो, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स पण निघून जातात आणि चेहरा चांगला साफ होतो. ठीक आहे. ते झाल्यावर आंघोळ झाल्यावर चेहऱ्याला चांगलं टोनर लावायचं किंवा रोज वॉटर लावायचं, त्याच्यावर चांगलं SPF लावायचं. SPF म्हणजे काय? Sun protection formula. Okay. चांगले जे ब्रँड आहेत, चांगल्या ब्रँडचं SPF स्वतःच्या स्किनला निवडा. थोड्या फेअर अँड लवली मधून बाहेर निघा. ओके. ज्यांना ॲलोवेराची ॲलर्जी आहे त्यांनी चंदनाचं जेल लावायचं. थोडं SPF कुठले कुठले चांगले आहेत? न्यूट्रोजिना SPF चांगला आहे, फिक्स डर्माचं SPF चांगलं आहे, प्लमचं SPF खूप चांगलं आहे. ऑफकोर्स तुम्हाला रेनी सीझन मध्ये पण रेग्युलर SPF लावायचं आहे. जसं आता पावसाळा चालू होईल तेव्हा तुम्हाला कुठले SPF वापरायचे राहतील? पिलग्रीम, प्लम, फिक्स, हे जे SPF आहे तुम्हाला ह्या SPF कडे वळावं लागेल. उन्हाळा जर जास्त असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कुठले SPF वापरायचे? अगदी सोपे, न्यूट्रोजिना SPF सर्वात बेस्ट आहे उन्हाळ्यामध्ये, सर्वात चांगला आहे. आणि तेच तुम्ही पावसाळ्यामध्ये बघायला गेलं तर तुम्हाला हे SPF जास्त बेस्ट राहतील. ठीक आहे. पावसाळ्यामध्ये जर कुणाची स्किन खूप चिपचिप होत असेल तर त्यांनी SPF gel वापरायचं, ना की SPF cream वापरायची. ओके. आपलं SPF लावून झाल्यावर त्याला पावडरनी लॉक करायचं. कोणती पण क्रीम लावून झाल्यावर त्याच्यावर पावडरनी लॉक करा. मग आता ती पावडर पॉन्ड्स पावडर असू देत, बेबी पावडर असू देत, कॉम्पॅक्ट असू द्यात की बनाना पावडर असू द्या, कुठलीही पावडर चालेल, पण तुम्हाला कॉम्पॅक्टनी किंवा पावडरनी तुमचा जो चेहरा आहे तो चेहरा लॉक करायचा आहे. ते झालं, त्याच्यानंतर दिवसभर तुमच्या चेहऱ्याला रेग्युलर तुमचं जसं आहे तसं रुटीन ठेवा. रात्री झोपण्याच्या आधी चेहरा परत स्वच्छ धुवा, चेहऱ्यावर गुलाबजलाचा स्प्रे करा आणि गुलाबजलचा स्प्रे झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला एक चांगली नाईट क्रीम लावा.
चांगल्या नाईट क्रीम मध्ये कुठल्या कुठल्या नाईट क्रीम येतात? रेग्युलर सांगत आलेली मी, चांगल्या नाईट क्रीम मध्ये कोणत्या कोणत्या नाईट क्रीम येतात. ॲलोवेरा जेल चांगलं आहे, themoms.comची नाईट क्रीम चांगली आहे, पिलिग्रीमची नाईट क्रीम चांगली आहे, अतिशय चांगली आहे. तुम्ही याच्यातली कुठली पण नाईट क्रीम जी आहे ती यूज करू शकता. सिम्पल आहे, खूप स्किन केअर नाही देत मी तुम्हाला. आज दही घ्या, दही लावा, मग उद्या कॉफी घ्या, कॉफी लावा, इतके कुटाने मी पण नाही करायला लागत. 3-4 दिवसातून चेहऱ्याला एक फेस पॅक लावा. जर घरी फेस पॅक बनवायला नाही आवडत ना तर विकतचा आणून फेस पॅक लावा, पण चेहऱ्याला फेस पॅक लावा. ज्यांच्या चेहऱ्यावर खूपच जास्त टॅनिंग आहे तर त्यांनी पील ऑफ मास्क लावा. तो पील ऑफ मास्क पण खूप चांगला आहे. ओजिवाचे सगळे ब्रँड खूप चांगले आहेत, सगळे ब्रँड चांगले आहेत. ओजिवा, ओझोन आणि राका, तिघ पण खूप चांगले आहेत. ओके, ओजिवाचे जे ब्रँड आहेत ते ऍक्च्युली इफेक्ट खूप चांगले देतात आणि सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत ओजिवाचे. ओके, वीक मध्ये किती वेळा हेअर्सला हेअर ऑइल लावावं हा प्रश्न इतका छान विचारलेला आहे या मॅमने, खूप छान विचारलेला आहे स्नेहल मॅमने. आठवड्यातून केसांना तेल हे एकदाच लावायचं, योग्य ते तेल लावायचं. सर्वात चांगलं तेल आहे बजाज अल्मंड ड्रॉपचं तेल, सर्वात चांगलं आहे. बदामचं तेल आहे ते अतिशय चांगलं आहे. किंवा जर तुम्हाला खूपच नॅचरल जास्वंदीच्या फुलांचं वगैरे जर तेल आवडत असेल लावायला आणि तुम्हाला त्याच्यावर ट्रस्ट असेल तर तुम्ही ऑस्केअरचं पण मागवू शकताय, ऑनलाईन मिळते, खूप चांगलं आहे ते पण तेल. त्यांनी केसांचे ग्रोथ नाही म्हणता येणार पण केसांची व्हॉल्यूम वाढते. ठीक आहे, म्हणजे केस दाट दिसायला लागतात तुमचे. आणि केसांना तेल लावताना उगाचच कांदे, बटाटे, मिरच्या, लसूण मिक्स करून केसांना लावू नका. ठीक आहे, सिंपल सोबर साधे तेल केसांना लावा, अति जास्त मालिश करू नका. काही जणांची मालिश बघायला गेली ना एवढी बापरे, ते तेवढ्या वेळापुरती तुम्हाला छान वाटतं पण तुमच्या केसांची मुळं ना अतिशय नाजूक असतात. केसांना मसाज ही 2 ते 3 मिनिटाचीच करायला पाहिजे आणि हलक्या हातांनी करायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर केस वॉश करून 2-3 दिवस केसांना तेल नाही लावून ठेवायचं. आठवड्यातून एक वेळेस तेल इनफ आहे, आठवड्यातून 2 वेळेस हेअर वॉश बेस्ट आहे, त्याच्यापेक्षा जास्त हेअर वॉश नका करू. ठीक आहे, रविवार बुधवार 2 दिवस तुम्ही हेअर वॉशसाठी ठेवा. हेअर वॉश केल्यावर जर तुमचे केस खूपच जास्त ड्राय होत असतील तर तुमच्या केसांना हेअर मास्क लावायला शिका. शॅम्पू नंतर केसांना हेअर मास्क लावायचं. कंडिशनर लावत असाल तर इथेच थांबा. जर तुमचे खूप केस गळत आहेत तर कंडिशनर तुम्हाला सूट नाही होते, मग तुम्ही हेअर मास्कचा वापर करा. प्लमचं हेअर मास्क खूप स्वस्त आहे, अतिशय स्वस्त मिळते. तुम्ही प्लमचं हेअर मास्क वापरा आणि केस धुवून झाल्यानंतर तुम्ही केसांना सिरम लावू शकताय, ती तुमची चॉईस आहे आता. ठीक आहे, ऑर्डिनरीचं सिरम चांगलं आहे पण प्रचंड महाग आहे, म्हणून ऑर्डिनरीचं सिरम मी प्रत्येकाला सजेस्ट नाही करत, पण बाय the way ते सिरम छान आहे.
ओके. दुसरं ओझिवाचं खूप छान आहे. ओझिवाचं सिरम अतिशयच खूपच म्हणजे खूपच जास्त छान आहे. मी ओझिवाचं सिरम वापरते आणि ओझिवाचं सिरमचं छान आहे. मी इव्हन तुम्हाला सांगू का, साधं दुकानामध्ये ना 10 रुपयाचं ना पाऊच मिळते, लिवॉन सिल्की पोशन, ते पण सिरम छान आहे. तुम्ही तेही सिरम लावलं तरी पण तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तुम्ही ते सिरम लावा. ममता मॅम झोपू नका, उठा. हेअर्स खूप गळत असतील तर आहारामध्ये प्लीज प्लीज आहारामध्ये चेंजेस करा. भरपूर जणींना केस गळण्याचं कारणच नाही कळत आहे. मला खूप महिला नेहमी सांगतात, मॅम हेअर फॉल होतोय, कुठला शॅम्पू वापरू? प्लीज तुम्ही आहार योग्य घेत आहात की नाही ते बघा. तर तुम्हाला व्यवस्थित आहार घेणं म्हणजे प्रोटीन्स घेणं, भिजवलेली कडधान्य खा, भिजवलेलं बदाम खा, दूध प्या, याच्यामुळे तुमचे केस जे आहे चांगले होतील. आणि सिम्पल सांगू का, कढीपत्ता खायचं प्रमाण वाढवा. कढीपत्ता खाल्ला की तुमचे हेअर फॉल्स लगेच थांबतात. कच्चा कढीपत्ता खायचा, चांगला रिझल्ट आहे त्याचा. कर्ली केसांना हेअर मास्क चालेल का? ऍक्च्युली चालतील. कंडिशनर लावले की केस गळतात, म्हणूनच सांगते की हेअर मास्क वापरा. कंडिशनरचा ट्रेंड आता बऱ्यापैकी गेलेलाच आहे, जास्त करून आता हेअर मास्क जे आहे तेच वापरले जाते. केस तुमचे गळतायत तर कढीपत्त्याची कच्ची पानं चावून चावून खा, तुळशीची पानं चावून चावून खा. तुळशीमध्ये व्हाईट सेल्सचं प्रमाण खूप चांगलं आहे, म्हणून तुळशीचे पानं खा, ज्याच्यामुळे तुमचे केस जे आहेत तर ते केस चांगले मजबूत होतील. फेसवर पिंपल आणि डाग असेल तर कुठली क्रीम वापरायची? जर तुमची स्किन ऑइली आहे की ड्राय आहे ते पहिले चेक करा आणि मग त्यानुसार तुम्ही तुमची जी क्रीम आहे ती निवडा. मॅम मला तुम्ही पर्सनली मेसेज नक्की करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. मॅम अजून ग्रुप बनलेलाच नाही आहे, ग्रुप बनला की तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जाईल. ओके ओके, तर आपण आपलं आजचं सेशन इथे संपवूया आणि 19 तारखेला मी तुमच्यासाठी वटपौर्णिमेचा मेकअप घेऊन आलेली आहे. ज्यांना वटपौर्णिमेचा मेकअप घरच्या घरी करायचा आहे त्यांनी ऍडमिशन घ्या. फी फक्त 49 रुपये आहे आणि मी तुम्हाला प्रॅक्टिकली मेकअप करून दाखवणार आहे, जे आपला मेकअप आपण घरच्या घरी करू शकतोय, जो की सेम लुक तुम्हाला पार्लर सारखा दिला जातो तसाच. तर ज्यांना पण मेकअप कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे, 19 तारखेला दुपारी 1 ते 3 क्लास असणार आहे. लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचं रेकॉर्डेड पण तुम्हाला दिलं जाईल. ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. आणि ज्यांच्या पण मुली आता आपण म्हणतो ना खूप वेळेस की मुली वयात आल्यावर मुलींची स्किन केअर आणि हेअर केअर कशी असायला हवी. आता मुली वयात येण्याची आज ना ऍक्च्युली एक परफेक्ट एज नाहीये. आपण पहिले म्हणायचो मुलगी 12 वर्षाची झाली, अच्छा ठीक आहे आता ती वयात आली, बट ऍक्च्युली खरं तर असं आहे की आता 9-10 वर्षांच्याच मुली ऍक्च्युली पिरियडमध्ये सर्व्हाइव्ह करतायत आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्यांना फेस करायला लागतात. मी खूप मुलींचं बघते, खूप मुलींना ना पिंपल्स येत आहेत, खूप मुलींना चेहऱ्यावर डाग पडतायत किंवा काही मुलींना आतापासून डोळ्याखाली डार्क सर्कल्स येत आहेत, किंवा खूप जणींचा हा एक प्रश्न आहे की मुली लहान आहे तर त्यांना नेमकी क्रीम आणि प्रोडक्ट कुठले लावायचे याच्याबद्दल खूप महिलांना माहिती नाही आहे. म्हणून मी लहान मुलींसाठीच, लहान नाही म्हणता येणार, टीनेज आपण जे म्हणतोय, अति लहान पण नाही आणि अति मोठ्या पण नाही, तर वयात आलेल्या मुलींसाठी कशी स्किन केअर असायला हवी किंवा आपण त्यांना खाण्यातून अशा कुठल्या गोष्टी देऊ शकतो ज्याने त्यांची स्किन इम्प्रूव्ह होईल, त्याच्यावरचं सेशन मी लवकर तुमच्यासाठी.